तर मंडळी, दसरा आणि दिवाळी जवळ इल्ली असा आणि तुमका खयची फर्निचरची आणि इलेक्ट्रॉनिकची वस्तू घेवची असत ना, तर ही व्हिडिओ आत्ताच नक्की सेव्ह करून ठेवा. कारण की वैभववाडी बस स्थानकापासून फक्त 2 मिनिटावर असलेला ह्या वसुंधरा फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक्स. तर या ठिकाणी तुमका वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक्स आणि फर्निचरचे वस्तू उपलब्ध असत. तर या ठिकाणी पहिला बघूक गेला ना तर वॉशिंग मशीन असत. तर त्याच्याबरोबर कोणत्याही प्रकारचे हायटेक असान किंवा वेगळ्या प्रकारची वॉशिंग मशीन या ठिकाणी आपल्याला भेटान जातली. तर त्याच्याच बरोबर असत ना फ्रीज वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी तुमका दिसान येतली. तर कोणत्याही कंपनीचो कूलर सुद्धा या ठिकाणी भेटान जातलो. तर फ्रिजांबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीव्ही. कोणत्याही प्रकारची ब्रँडेड आणि नवीन टीव्ही या ठिकाणी भेटतली. तर याचबरोबर आताशा ना आता थोड्या दिवसांनी गरमीचे दिवस येवचे, तर एसी महत्त्वाचा, तर एसी सुद्धा भेटान जातलो. आणि गृहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही घरघंटी. या ठिकाणी चांगल्या क्वालिटीची आणि 1 HP, 2 HP अशा प्रकारची घरघंटी भेटान जातली. तर याचबरोबर ना स्टीलमध्ये कोणता सामान असा ता तुमका सांगतय. तर या ठिकाणी सोफा कम बेड, त्याच्याबरोबर ना वेगवेगळे टिपॉय ह्या ठिकाणी उपलब्ध असत. तर ह्या तुम्ही टिपॉय बघू शकता, नवीन कंपनीचा आणि डिझाईनचा टिपॉय इलेला असा. तर आपण स्टील आणि इलेक्ट्रॉनिक्सचे वस्तू तर बघितला, तर आता आपण बघूया फर्निचरचे वस्तू. तर यामध्ये तुम्ही बघू शकता ऑफिस टेबल असा, त्याच्याबरोबर या वेगळ्या प्रकारचा टिपॉय सुद्धा उपलब्ध असा. तर याचबरोबर ना आपण आराम खुर्ची सुद्धा या ठिकाणी तुमका उपलब्ध असलेली दिसतली. ती सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या कलर आणि वेगवेगळ्या शेडमध्ये उपलब्ध असत. त्याचबरोबर स्टूल आणि त्याच्याबरोबर आपल्याला महत्त्वाचा म्हणजे सोफा सेट सुद्धा या ठिकाणी उपलब्ध असा. तर यामधली कोणतीही वस्तू हवी असली ना तर नक्की सांगू शकतास. आणि त्याच्याबरोबर कपाट सुद्धा उपलब्ध असत. या ठिकाणी तुम्ही कपाटा बघितलास ना तर एकदम भारी वाटतली. तर कपाटा कोणकोणत्या प्रकारचे तुम्ही बघू शकता. तर मंडळी, ही व्हिडिओ सेव्ह करून ठेवण्यामागचा कारण काय असा, तर या ठिकाणी चालू असा धमाका ऑफर. दसऱ्या आणि दिवाळीनिमित्त या ठिकाणी ऑफर चालू असा. कोणत्याही 10,000पेक्षा जास्त किमतीची वस्तू घेतला तर तुमका भेटतले 5 वस्तू गिफ्ट. त्याचबरोबर मिळतला तुमका एक लकी कुपन आणि त्यामध्ये तुमका मिळतले 5 ते 10 वस्तूपर्यंतची फ्री गिफ्ट. तर मंडळी, वेळ वाया घालू नको, लवकरात लवकर वस्तू खरेदी करा आणि 5 किंवा त्यापेक्षा जास्त वस्तू मिळवण्याची संधी मिळवा. आणि अजून काही माहिती हवी असत ना तर ह्या नंबरला तुम्ही नक्की संपर्क करा आणि भेट द्या वसुंधरा फर्निचर्स आणि इलेक्ट्रॉनिक्सला.